Ladaki bahin yojana युती सरकारला तारण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची ठरली असेल तर ही Ladaki bahin yojana. या महाराष्ट्रातल्या सगळ्या लाडक्या बहिणींनी, ज्या काही पाच सहा कोटी महिला असतील त्या सगळ्या बहिणींनी मिळून या महाराष्ट्रामध्ये युतीच्या सरकारला भरभरून मतदान दिलं आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे पस्तीस जागा हे दैदिप्यमान यश युती सरकारला मिळू शकलं. ती Ladaki bahin yojana दर महिन्याला महिलांच्या खात्यामध्ये पडणारे पंधराशे रुपये, दर महिन्याला निवडणुकीच्या आधी साधारणपणे साडेसात हजार रुपये या महिलांच्या खात्यावरती पडले होते. महिला खुश होत्या, भरभरून मतदान दिलं. मात्र आता याच लाडक्या बहिणीवरती किंवा या योजनेवरती टांगती तलवार आली आहे आणि ही Ladaki bahin yojana बंद होणार अशा पद्धतीच्या बातम्या काही जणांकडून पसरवल्या जात आहेत किंवा ही लाडकी बहीण योजनेचे निकष कडक केले जाणार असं म्हणत असाल तर हे शंभर टक्के खरं आहे. मग ते निकष नेमके कसे कडक होणार आहेत, तुम्ही त्या क्रायटेरियात टिकणार आहात की नाही, तुम्ही जर काही मार्ग काढून या योजनांचे फॉर्म भरले असतील आणि सरकारकडून पैसे घेतले असतील तर मात्र येणाऱ्या काळामध्ये तुमचे पैसे बंद होऊ शकतात. ते कुठल्या कारणांनी, नेमकं काय करायचं आहे, पंधराशेचे एकवीसशे मिळवायचे असतील तर नेमकं काय करायचं आहे, हेच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय आपल्या shabdvede चॅनलवरती. तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की Ladaki bahin yojana हे पंधराशे रुपये देणारी महाराष्ट्रातली एक महत्त्वाची योजना या महिलांसाठी ठरली. या योजनेनंतर युतीच्या सरकारनं आधी सांगितलं होतं निवडणुकीच्या आधी की तुम्ही जर आम्हाला भरभरून मतदान दिलं, आमचं सरकार आलं तर आम्ही ह्या पंधराशेचे एकवीसशे रुपये करू. आता सगळ्या लाडक्या बहिणी एकवीसशे रुपये माझ्या खात्यात येतील म्हणून सरकारकडे वाट पाहत बसलेले आहेत. मात्र आता हे एकवीसशे रुपये खात्यात येणार आहेत का, की येण्याआधी काही निकष पडताळणी केली जाणार आहे? तर होय, साधारणपणे दोन कोटी महिलांच्या खात्यामध्ये पंधरा पंधराशे रुपये प्रमाणे तीन चार महिने सरकारनं पैसे भरले. निकष तपासणी जी होती ती फार काही डेप्थमध्ये जाऊन केली सुद्धा नाही. सरसकट मला वाटतंय ज्यांना ज्यांनी फॉर्म भरले त्यांना त्यांना पैसे पाठवण्यात आले, कारण निवडणुका तोंडावरती होत्या. परंतु आता हे निकष मात्र फार स्ट्रिक्टली तपासले जात आहेत. मग हे निकष नेमके काय होते, तुम्ही जर जाणून घेतले असतील नसतील तरी सुद्धा आज जाणून घेण्याचा प्रयत्न करा आणि त्या निकषांमध्ये आपण बसतोय का हे सगळ्यात पहिल्यांदा लक्षात घ्या. पहिला निकष असणार आहे तो म्हणजे उत्पन्नाच्या दाखल्याच्या संदर्भातला. सरकारने ही योजना आणत असताना काय सांगितलं होतं की अडीच लाखांपेक्षा खालचं उत्पन्न ज्या ज्या महिलांचं आहे त्यांना त्यांनाच फक्त ही योजनेचा फॉर्म भरता येईल किंवा लाभ घेता येईल. आता सरकारने सांगितलंय की अर्जदाराला त्याचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखांच्या खाली नसेल तर मात्र त्याचा योजनेतून फॉर्म बाजूला काढला जाईल किंवा त्याला त्याचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे तुमचं उत्पन्न हे वार्षिक उत्पन्न अडीच लाखांच्या खालचं आहे का हे पहिल्यांदा स्वतः तपासा आणि त्या पद्धतीनं पुढं कार्यवाही करा. दुसरा महत्त्वाचा आहे तो म्हणजे प्राप्तिकराच्या संदर्भातलं प्रमाणपत्र. म्हणजे प्रत्येक अर्जदाराला वैधता तपासण्याच्या संदर्भात आयकर प्रमाणपत्र मागितले गेले. म्हणजे तुमचं उत्पन्न किती आहे या संदर्भातलं आयकर प्रमाणपत्र हे आपल्याला सरकारला इथं या फॉर्मच्या माध्यमातून पुन्हा एकदा स भरावं लागणार आहे किंवा ते द्यावं लागणार आहे. त्यानंतर निवृत्ती पेन्शन आणि वाहनाच्या मालकीच्या संदर्भात तुमची तुमच्याकडे जर एखादं घरामध्ये प्रशासकीय शासकीय अधिकारी असेल किंवा महिला स्वतः शासकीय अधिकारी असेल, शासनाच्या कुठल्याही पदावरती काम करत असेल किंवा घरामध्ये त्यांच्या नावावरती किंवा त्यांच्या घरामध्ये एखादी चारचाकी असेल तर अशी सुद्धा जी व्यक्ती असेल त्यांची छाननी केली जाणार आहे आणि त्यांना बाजूला काढलं जाणार आहे या योजनेच्या माध्यमातून. जमिनीच्या संदर्भात सुद्धा अनेकदा मोठेपणानं आपण सांगत असतो माझी पाच एकर जमीन आहे, माझी दहा एकर जमीन आहे, माझी पंधरा एकर जमीन आहे, पण जर तुमच्या नावावरती पाच एकरपेक्षा अधिक जमीन असेल तरी सुद्धा तुम्हाला ह्या लाडक्या बहीण योजनेमध्ये इथून पुढं राहता येणार नाही. शासनाचे पंधराशे आणि एकवीसशे जे काही येतील ते तुमच्या खात्यावरती येणार नाहीत, हे लक्षात घ्यावं लागणार आहे. आणि त्यानंतर प्रति कुटुंब लाभार्थी महिलांवरती अंकुश, जसं सांगितलं होतं की याआधी प्रत्येक कुटुंबामधून दोनच महिलांना इथं सहभागी होता येणार आहे, परंतु काही पडताळणी काही वेळेला झाल्या नव्हत्या. परंतु आता प्रत्येक घरात सरकारनं असं सांगितलंय की अनेक महिलांना नाही तर ज्यामुळे एकाच घरातील अनेक महिलांना लाडक्या बहिणीच्या योजनेचा लाभ घेता येणार नाही, तर फक्त दोनच महिलांना, म्हणजे याच्या आधी जर तीन बहिणी असतील आणि तिघींनी फॉर्म भरले असतील तर चुकून तुमच्या खात्यावरती पैसे आले सुद्धा असतील, पण इथून पुढे येणार नाहीत. तपासणी होणार आहे, पण त्या पद्धतीनं तुम्हाला बाजूला काढलं जाणार. आता म्हणाल तपासणी होणार कशी, कशा पद्धतीनं होणार आहे हे सुद्धा पुढे सांगणार आहे. तपासणीच्या संदर्भानं पहिल्या टप्प्यामध्ये तुमचं उत्पन्न किती आहे या संदर्भातला उत्पन्नाचा दाखला किंवा जसं मगाशी सांगितलं मी आयकर प्रमाणपत्र मागितलं जाणार आहे, ओळख आणि त्याचबरोबर अर्जदारांनी सादर केलेल्या कागदपत्र, जे जे कागदपत्र तुम्ही जमा केले असतील, आधार कार्ड असेल, राशन कार्ड असेल, यांची पडताळणी पुन्हा एकदा नव्यानं होणार आहे. त्याचबरोबर अर्जदारांनी दिलेल्या माहितीची खातरजमा इथं थेट अधिकाऱ्यांच्या मार्फत, म्हणजे याच्या आधी सुद्धा एकदा अधिकारी आले असतील घरी, पण नसतील आले तर या वेळेला अधिकारी घरी येणार आहेत आणि तपासणी करणार आहेत की तुमच्या घरात चार चाकी आहे का, तुमचं आर्थिक उत्पन्न अडीच लाखाच्या वरती आहे का, या सगळ्या गोष्टींची तपासणी ही आत्ता केली जाणार आहे. कागदपत्र जी पोहोचवलेली आहेत ती कागदपत्र पुन्हा एकदा तुमच्याकडून जमा करून घेतली जाणार आहेत, ती योग्यच आहेत का याची सुद्धा तपासणी या सगळ्या अधिकाऱ्यांकडून केली जाणार आहे. तक्रारीच्या संदर्भानं विचार कराल तर ही योजना मिळवण्यासाठी कोणी लबाडी केली आहे का, कोणी फ्रॉड केलाय का, एका घरातून तीन माणसांनी चार माणसांनी फॉर्म भरलेत का, किंवा पात्रतेत बसत नसताना सुद्धा केलंय का, किंवा कोणी तुमच्याकडून हा फॉर्म भरण्यासाठी चुकीचे पैसे घेतंय का, उकळतंय का, या संदर्भात सुद्धा कोणी लबाडी करू नये याच्यासाठी सुद्धा चाचणी केली जाणार आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर या सगळ्या गोष्टी करताना, पडताळणी करत असताना स्थानिक नेते जे असतील त्यांच्याकडून सुद्धा पारदर्शकता आणण्यासाठी निवडून आलेल्या स्थानिक नेत्यांचा समावेश करून घेतला जाणार आहे. म्हणजे ज्यांना कुणाला निवडून दिलंय तुम्ही त्यांचा समावेश करून घेऊन त्यांच्या माध्यमातून सुद्धा एखादं पत्र घेतलं जाईल किंवा त्यांच्याकडून काही माहिती घेतली जाईल आणि सांगितलं जाईल की तुम्ही खरंच योग्य आहात, अयोग्य आहात. तर एकंदर या सगळ्या गोष्टी पाहता एक लक्षात येते की शासनाला सुद्धा ही Ladaki bahin yojana जडच जात होती हे याच्या आधी सुद्धा कळलं होतं, मात्र तरी सुद्धा अनेक महिलांना भरभरून ही योजनेचा लाभ दिला, परंतु आता मात्र पन्नास टक्केपेक्षा जास्त महिला या योजनेतून कमी होणार आहेत असं जाणकारांचं मत आहे. त्यामुळे बघूयात तुमचा फॉर्म राहतोय की नाही? तुमचा फॉर्म राहील असं वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय आम्ही टिकणार आहोत या योजनेमध्ये असं आवर्जून टाकायला विसरू नका. किंवा तुमचा फॉर्म उडणार आहे असंही वाटत असेल तरी सुद्धा कमेंट राहून दे, पण एखादा लाईक करायला विसरू नका. शासनाच्या योजनेबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय? योजना फक्त आणि फक्त निवडणुकीच्या तोंडावरती तुम्हाला दाखवलेलं एक गाजर होतं का असंही वाटत असेल तरी सुद्धा कमेंट करून कळवायला विसरू नका. या योजनेबद्दल किंवा इतरही योजनांबद्दल आम्ही येणाऱ्या काळात सुद्धा तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवत राहू. याच्या आधी सुद्धा शासनाने मुलींसाठी जी योजना आणलेली होती ती योजना आपल्या सगळ्यांना माहिती असेल तर महिलांसाठी शिक्षण मोफत, म्हणजे उच्च शिक्षण घेणाऱ्या अनेक ज्या माझ्या भगिनी असतील त्यांच्यासाठी डॉक्टर असेल, इंजिनियर असेल किंवा इतर कोणत्याही क्षेत्रामध्ये तुम्हाला शिक्षण घ्यायचं असेल तर ते शिक्षण संपूर्ण म्हणजे पूर्वी सरकार काय करायचं तर पन्नास टक्के अनुदान द्यायचं महिला शिक्षणामध्ये, मुलींच्या शिक्षणामध्ये जर तुमचं आर्थिक उत्पन्न अधिक नसेल तर. तर आता मात्र शंभर टक्के सरकार असं म्हटलं होतं गेल्याच जूनपासून, म्हणजे ह्या जूनपासून ती योजना लागू सुद्धा करण्यात आलेली आहे की शंभर टक्के अनुदान तुम्हाला तुमच्या शिक्षणामध्ये देण्यात येणार आहे. त्याच्यासाठी सुद्धा ज्या कागदपत्रांची पूर्तता करायची आहे त्या संदर्भातला व्हिडिओ बनवावा असं तुम्हाला वाटत असेल तर त्या संदर्भातला व्हिडिओ सुद्धा येणाऱ्या काळात आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येऊ. त्यासाठी कमेंट करून हो आमच्या शिक्षणाच्या संदर्भातला व्हिडिओ तुम्ही बनवावा अशा पद्धतीचं कमेंट टाका. बाकी असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत आम्ही घेऊन येत आहोत, येत राहू. असं चॅनलवरती प्रेम देताय, भरभरून देताय, ते आणखीन देत राहा. व्हिडिओ लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या घरात जर कोणी Ladaki bahin योजनेचा लाभ घेत असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवायला विसरू नका, कारण त्यांना सुद्धा आधीच काळजी घ्यावी लागेल. काय करायचं आहे, क्लुप्त्या काढायच्या असतील तर त्या कशा काढायच्या आहेत या शोधाव्या लागतील. त्यामुळे शोधा आणि योजनेचा लाभ घ्या. ह्याच शुभेच्छा, इतकंच. धन्यवाद.